तुमचा आहे का? काय किंमत सांगितली? साठ हजार. गाव कुठलं तुमचं? कोळ्याचं आहे. किती आणले जनावर? दोन आहे ते का? ही तुमचंच आहे काय? लंपी झालती काय याला? लहानपणी झालती. डाग ही जात नाहीत लवकर. हे काय याला उपाय काय केला लंपीला? म्हणजे असं आपलं घरगुती काय ते लिंबाचा पाला वगैरे काय करतात ना?
घरगुती काय नाही, कसलं काय नाही, डॉक्टर बोलवलं.
मग आता काय त्रास?
आता काय नाही, आता काय नाही.
आता काय नाही ना?
होय, लहानपणी पंधरा पंधरा वीस दिवसाचा तवा झाला होता.
हा, ताप राहतो अंगात.
आता काय नाही.
आता काय नाही. दोनच आणली तुम्ही? छकड्यानं आलाय का आपलं गाडी करून? गाडी करून आलाय. जवळ्याला गेलता का नाही? नाही.